नमस्कार, तर सोयाबीन मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत दिनांक 11 जुलै 2025 रोजीचे. तर आज शुक्रवार, बघूयात मार्केटचे बाजारभाव. सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये बहुतांश बाजार समित्यांमध्ये काय आवक आलेली आहे ते बघूया. तर सर्वप्रथम बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये जे आहे चांगल्या प्रकारे आवक आहे. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव 3900 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये या आठवड्यामध्ये बघितलं तर सरासरी बाजारभाव जे आहे ते 4200 रुपयापर्यंत आहे. यानंतर जर बघितलं तर लासलगाव नाशिकमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर विदर्भात नागपूर, अमरावती, अकोलामध्ये बघितलं तर जे कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नंतर मराठवाड्यामध्ये बीड, धाराशिव, लातूर, नांदेडमध्ये ॲव्हरेजमध्ये बाजारभाव बघितलं तर 4100 ते 4300पर्यंत बाजारभाव ॲव्हरेजमध्ये पाहायला मिळत आहे. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.